इचलकरंजी शहरात सन दोन हजार बावीस मध्ये घडलेल्या घरफोडीच्या दोन वेगवेगळ्या गुन्ह्याप्रकरणी न्यायालयाने आरोपी हैदरशहा मकानदार याची निर्दोष मुक्तता केली आहे. आरोपीच्या वतीने प्रभावीपणे बाजू मांडणारे ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांच्या युक्तिवादाला मान्यता देत न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निकाल दिला. पहिल्या प्रकरणात फिर्यादी याच्या मुसळे हायस्कूल जवळील इचलकरंजी येथे राहत्या घराचा कडीकोयंडा उचकटून घरफोडी करण्यात आली होती. या घरातून अंदाजे पंचवीस ग्रॅम सोन्याची चोरी झाल्याचा आरोप होता. दुसऱ्या प्रकरणात सांगली नाका इचलकरंजी येथील एका घरात घुसून लॅपटॉप चोरी केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दोन्ही प्रकरणामध्ये आरोपी हैदर शहा मकानदार याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाणे येथे स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले होते. तपास पूर्ण करून पोलिसांनी आरोपीस अटक केली व पुढे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालय येथे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. दोन्ही खटल्यांची सविस्तर सुनावणी झाल्यानंतर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी साक्षीदारांची उलट तपासणी करत भक्कम युक्तिवाद सादर केला. सुनावणीअंती साक्षीदारांचे जबाब, पुराव्यातील त्रुटी तसेच आरोपी पक्षातर्फे मांडलेला कायदेशीर युक्तिवाद ग्राह्य मानत माननीय न्यायालयाने आरोपीची दोन्ही गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता केली. या खटल्याच्या कामकाजात ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, जैद मुल्ला, अजीज नदाफ, परवेज मुजावर, साहिल शेख, जिज्ञासा कोलार आणि सुवर्णा जाधव यांनी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना मदतनीस म्हणून सहकार्य केले.